नमस्कार शेतकरी मित्रांनो, Greeno Biotech या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मी आपला मित्र अमोल बोंगाळे. माझे गाव आहे पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल झिरो नव्वद चार सहा नऊ. नेहमीप्रमाणे आज आपण एक नवीन व्हिडिओ व नवीन प्रोडक्ट घेऊन आपल्यापर्यंत आलेलो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोठी ताडपत्री तयार केलेली आहे की ज्याचं डायमेन्शन आहे तीस फूट बाय तीस फूट. या अगोदरही आपण बऱ्याच मोठ्या ताडपत्री तयार केलेल्या आहेत, पण अशा पद्धतीने व्हिडिओ आपण काढलेले नव्हते. तर आज आपण प्रथमतःच असा व्हिडिओ काढत आहे की ज्यामध्ये आपल्याला तीस फूट बाय तीस फुटाची ताडपत्री दिसत आहे. ग्रोबॅगसाठी जे कापड आपण वापरतो आहे म्हणजेच H D P high density polythene ethylene, ह्याच कापडापासून ही ताडपत्री तयार केलेली आहे. सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्यामध्ये आपले कस्टमर आहेत, त्यांनी याची ऑर्डर दिलेली आहे. या अगोदरही त्यांनी काही प्रोडक्ट्स आपले घेतले होते व ताडपत्री घेतली होती. या व आपल्याला हव्या असणाऱ्या सर्व साईजमध्ये आपण ताडपत्री तयार करू शकतो व ट्रान्सपोर्टद्वारे संपूर्ण देशभर आपण ही ताडपत्री पाठवू शकतो. आपण पाहत आहात की ह्याचा वरून रंग आत्ता हिरवा दिसत आहे आणि याचा खालून रंग जो आहे तो हिरव्या कलरचा आहे. वास्तविक ही बाजू फ्रंटची आहे व लाल बाजू जी आहे ती बॅकची आहे, म्हणजेच इनर साईड आहे ती. या बाजूला यू व्ही कोटेड प्रोटेक्शन असतं व लॅमिनेटेड साईड ही बाजू असते. आतील बाजू जी राहते ती विदाऊट लॅमिनेटेड राहते. हे जरी उन्हाची अतिनील किरणे असू दे, थंडी असू दे, हे यू व्ही प्रोटेक्शन आपल्याला त्या अतिनील किरणांपासून बचाव करते. आजपर्यंत आपण बऱ्याच घरांवर, त्याचबरोबर बडमींसाठी, त्याचबरोबर पोल्ट्री फार्मसाठी, त्याचबरोबर शेडसाठी व त्याचबरोबर जिथे लिकेज असेल अशा काही घरांच्यावर किंवा शेडच्यावर ह्या ताडपत्रीचा वॉटरप्रूफ म्हणून उपयोग केलेला आहे. धान्य मळणे असू दे किंवा खत मिक्स करायचे असू देत, ज्या त्या साईजमधील ताडपत्री आपण आपणापर्यंत पोहोचू शकतो. अडीचशे जी एस एमपासून हा कागद तयार झालेला आहे. अत्यंत हेवी ड्युटी कागद असल्यामुळे ह्याची लाईफ ही फार चांगली राहते. चांगल्या प्रकारे जर हा कागद हाताळला तर पाच ते दहा वर्षे याला काही होत नाही.
जरी प्लॅस्टिक असेल तरी हे फ्लेक्झिबल मटेरियल आहे. आपण हे वापरून पुन्हा पॅक करून ठेवू शकतो. याची छोट्यात छोटी घडी तयार होते. जरी याची लांबी रुंदी तीस फूट बाय तीस फूट असेल तरीही एखाद्या पोत्यामध्ये बसेल एवढी छोटी घडी ह्याची तयार होऊ शकते. त्यामुळे ज्यावेळेला आपल्याला याचा उपयोग करायचा आहे त्यावेळेला याचा उपयोग आपण करू शकतो आणि ज्यावेळेला पॅक करून ठेवायचा आहे त्यावेळेला व्यवस्थित पॅक करून ठेवू शकतो, जेणेकरून याची लाईफ वाढेल व आपणास ज्यावेळेला हवे आहे त्यावेळेला हा कागद आपल्याला वापरायला मिळू शकतो. अशा पद्धतीने याची छोट्यात छोटी घडी होत असलेली आपण पाहत आहात मित्रांनो. याचे वजन साधारणतः वीस किलोच्या दरम्यान जाईल. आपण पाहू शकता मित्रांनो, तीस फूट बाय तीस फूट या कापडाची साधारणतः दीड फूट बाय दोन फूटची घडी झालेली आहे. असेच काही नवीन नवीन प्रोडक्टचे व्हिडिओ पाहायचे असतील व आजचा प्रोडक्ट आपल्याला कसा वाटलेला आहे हे डिस्क्रिप्शनमध्ये आपण सांगावे. त्याचबरोबर आपले चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्या इतर शेतकरी मित्रांना त्याची माहिती मिळून जाईल. आज आपण येथेच थांबतोय. लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.